आपण ट्यून आहात नव्वद पॉईंट चार रेडिओ वसुंधरा आवाज BARAMATI चा. रसिक श्रोते हो, जागतिक भूलशास्त्र सप्ताह निमित्त जनजागृतीपर अभियान अंतर्गत एक विचारमंथन भूलतज्ञांसोबत या कार्यक्रमामध्ये मी आर जे स्नेहल आपल्या सर्व रसिक श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, हा कार्यक्रम BARAMATI भूलतज्ञ संघटनेच्या वतीने आयोजित केलेला आहे. यामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत BARAMATI तील डॉक्टर संजय खाडे, ज्येष्ठ भूलतज्ञ आणि माननीय सचिव भूलतज्ञ संघटना BARAMATI, आणि डॉ.सुजीत अडसुळ, नियामक मंडळ सदस्य भूलतज्ञ संघटना महाराष्ट्र राज्य. सर्वप्रथम डॉक्टर, आज आपण दोघेही या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिलात. जागतिक भूलशास्त्र दिन हा सोळा ऑक्टोबरला आहे आणि या सप्ताहामध्ये एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज आपण आमच्याशी संवाद साधणार आहात. त्याबद्दल सर्वप्रथम वसुंधरा वाहिनीच्या वतीने आपल्या दोघांचेही स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
श्रोते हो, जागतिक भूलशास्त्र दिन हा जगभरातील डॉक्टर, नर्स, वैद्यकीय कर्मचारी यांना समर्पित आहे, जे रुग्णांना शस्त्रक्रियेच्या वेळी वेदनामुक्त ठेवण्यासाठी काम करतात. श्रोते हो, भूलतज्ञांचं आरोग्य क्षेत्रातील योगदान खरंच खूप अमूल्य आहे. रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी भूलतज्ञांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरते. यानिमित्तच आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. सर्वप्रथम डॉक्टर, मी आपणास विनंती करते की आपला परिचय आपण श्रोत्यांना करून द्यावात.
माझ्यासोबत आहेत आमच्या BARAMATI भूलतज्ञ संघटनेचे एक ज्येष्ठ भूलतज्ञ डॉक्टर संजय खाडे, जे स्वतः भूलतज्ञ तर आहेतच आणि अतिदक्षता विभाग तज्ज्ञ पण आहेत आणि त्यांनी आमच्या संघटनेमध्ये अनेक पदांवरती काम केलेलं आहे.
हं. बरं. बरं. अच्छा.
आणि मी डॉक्टर सुजीत अडसूळ, मी पण भूलतज्ञ म्हणून गेले अनेक वर्ष BARAMATI मध्ये काम करतो आणि त्याचबरोबर मी सध्या जनरल काउन्सिल मेंबर आहे महाराष्ट्र राज्य भूलतज्ञ संघटनेचा.
बरं. अच्छा. डॉक्टर, सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या अनुषंगाने माझा आपणास प्रश्न असा आहे की जागतिक भूलशास्त्र दिन म्हणजे नेमकं काय किंवा याच्या पाठीमागे नेमका इतिहास कोणता आहे, काय सांगाल?
तसं भूलशास्त्राचा किंवा भूलतज्ञाचा आपला परिचय किंवा रोज संबंध येत नाही, परंतु ह्या सायन्सबद्दल ऐकून घेण्याची उत्सुकता सगळ्यांना असते किंवा माहिती असण्याची सगळ्यांना कधी कधी गरजही पडते.
हं.
तर हे खूप इंटरेस्टिंग ह्याच्यामध्ये आमचं शास्त्र आहे आणि हे खूप चांगल्या पद्धतीनं विस्तारित होत गेलेलं आहे.
हं. हं.
चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये संशोधन होऊन हे अतिशय प्रगत शास्त्र तयार झालेलं आहे. पण सुरुवातीला ह्या गोष्टी अशा नव्हत्या.
बरोबर. हं.
पूर्वीच्या काळी भूल देणं आणि ऑपरेशन करणं हे म्हणजे पेशंटसाठी अगदी जीवन मरणाचा प्रश्न होता.
हं.
त्याच्यामध्ये प्रचंड प्रचंड त्रास असायचा, पेशंटला वेदना व्हायच्या, एक भीतीदायक वातावरण असायचं, फोबिया असायचा.
बरं. हं.
पण हे हळूहळू सायन्स आमचं डेव्हलप होत गेलं.
अच्छा.
सोळा ऑक्टोबर अठराशे शेहेचाळीस रोजी बोस्टन येथे W T G Morton scientist होते त्या काळामध्ये, तर त्यांनी टूथ एक्स्ट्रॅक्शनच्या दात काढण्याच्या शस्त्रक्रियेच्या वेळेला इथर नावाच्या केमिकल रसायनचा वापर करून पेशंटचा दात काढण्यासाठी मदत केली.
हं. बर. हं.
पेशंटचा दात काढला गेला आणि पेशंट म्हणलं it's wonderful, हे काय होतं मला काहीच कळालं नाही.
हं. हं, हं.
म्हणजे पेशंटला पूर्ण त्यावेळेला भू भूल आली होती, पेशंटला वेदना अजिबात झाल्या नाही आणि पेशंटचा जो रिकव्हरी फेज होता तो अतिशय छान आणि आनंददायी होता.
हं.
मग त्यावेळेला लोकांना कळलं की भूल ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि हेच मग हे शास्त्र आमचं हळूहळू अशा टप्प्याटप्प्या टप्प्याटप्प्यामध्ये पुढं होत विस्तारित गेलं आणि आधुनिक होत गेलं.
बर. हं. बर. भूलतज्ञ नक्की काय काम करतात याविषयी आपण थोडंसं श्रोत्यांना विस्तृत मार्गदर्शन करा.
भूलतज्ञांचं काम ज्या पद्धतीने ऑपरेशन थिएटर आपल्याला माहिती आहे, ऑपरेशन थिएटरमध्ये तर आपण काम करतोच, पण त्याचबरोबर कसं असतं की आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात. भूलतज्ञांचा रोलमध्ये म्हणजे अगदी ऑपरेशन थिएटरच्या बाहेर म्हणजे C T scan, M R आयच्या ठिकाणी भूल भूल देणं किंवा अतिदक्षता विभागामध्ये भूलतज्ञांचा खूप मोठा रोल असतो. त्याच पद्धतीने पीडियाट्रिक वॉर्डामध्ये भूलतज्ञांचा रोल असतो, कॅज्युअल्टीमध्ये भूलतज्ञांचा रोल खूप महत्त्वाचा राहतो. काही किचकट आजाराच्या वेळेला काउन्सिलिंग असेल त्याही वेळेला त्या टीममध्ये भूलतज्ञ हे खूप मोठा सदस्य असतात किंवा त्याचा खूप मोठा रोल त्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतो. प्रसूतीच्या काळामध्ये गर गर्भावस्थेमध्ये ज्या वेळेला कळा सुरू होतात आणि तर त्या आणि ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला शक्य असेल त्या त्या वेळेला भूलतज्ञ इपिड्युरल ॲनाल्जेसिया ह्या कन्सेप्टमधनं काही इंजेक्शन्स देऊन पेशंटची वेदनारहित प्रसूती होण्यासाठी खूप मदत करतात. म्हणजे पेशंटला नैसर्गिक कळा तर येतात, पेशंटची नैसर्गिक प्रसूतीची अवस्था सुरू होते, पेशंट कळा घेतो, पेशंट जागा असतो, पण पेशंटला दुखत काहीच नसतं. म्हणजे ही एक खूप छान आणि मस्त गोष्ट असते की ज्या पेशंटला खूप ॲप्रिशिएट होतं. म्हणजे ह्या इपिड्युरल ॲनाल्जेसियाच्यामध्ये सुद्धा भूलतज्ञांचा खूप उपयोग होतो.
डॉक्टर, अतिशय चांगली माहिती या प्रश्नाविषयी आपण आम्हाला दिली. माझा यानंतरचा पुढील प्रश्न आपणास असा आहे, रुग्णाला भूल देण्याआधी काही तपासण्या करणं गरजेचं असतात का, किंवा त्या तपासण्या कोणत्या प्रकारच्या असू शकतात?
हो, निश्चितच. कारण कुठलाही म्हणजे ह्या प्रश्नाकडे आपल्याला दोन वेगवेगळ्या अँगलनी पाहायला लागेल. जर इमर्जन्सी असेल आणि तो जीवन मरणाचा प्रश्न असेल, खूप इमर्जन्सी असेल, तर आपल्याला अगदी बेसिक तपासण्या की ज्याच्यामध्ये जास्त वेळ जाणार नाही अशा करून आपण पटकन पेशंटला ऑपरेशनसाठी घेतो.
हं. बर.
किंवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेला प्लॅन सर्जरी असेल, इलेक्टिव्ह असेल, आपल्याला त्याच्यासाठी वेळ मिळत असेल तर मग आपण सगळ्या तपासण्या करून घेतो.
हं.
बेसिक महत्त्वाची तपासणी म्हणजे रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे, म्हणजे रक्ताच्या तपासणी आपण करून घेतो.
अच्छा. हं.
किडनीचं फंक्शन कसं आहे, लिव्हरचं फंक्शन कसं चालू आहे, रक्त रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर चेक करून घेतो, ई सी जी हृदयाचे ठोके कसे पडतायत हे करून घेतो.
हं. हं. बर.
आणि जरी कॉम्प्लिकेटेड केस असेल, कॉम्प्लिकेटेड सर्जरी असेल, कॉम्प्लेक्स सर्जरी असेल, अशा वेळेला जास्त वेळ चालणारी सर्जरी असेल तर अशा वेळेला मग आपण फिजिशियनचं फिटनेस म्हणजे एम डी डॉक्टरांना दाखवून पेशंटला घेतो.
हं. हं. अच्छा. बर.
नंतर जर हृदयासंबंधित काय असेल किंवा अगदी हाय रिस्क असेल तर मग आपण टू डी इको म्हणजे हृदयाची सोनोग्राफी करून घेतो, कार्डिओलॉजिस्टला पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतो.
हं, हं. बर.
असे आजाराच्या तीव्रतेनुसार किंवा कुठली इमर्जन्सी आहे त्याच्यानुसार ह्या गोष्टी अवलंबून असतात.
अतिशय चांगल्या पद्धतीनं याविषयी माहिती दिली. भूल देण्याआधी ज्या काही तपासण्या करणं गरजेचं असतं याविषयीची माहिती डॉक्टरांनी आपल्याला दिलेली आहे. डॉक्टर, यानंतरचा माझा पुढील प्रश्न आपणास असा आहे की कोणत्याही ऑपरेशनच्या आधी रुग्णाला उपाशी पोटी का ठेवलं जातं आणि इमर्जन्सीच्या वेळेला रुग्ण जर उपाशी नसेल तर काही वेगळी काळजी घेतली जाते का?
हा, निश्चितच. पेशंटला उपाशी ठेवलं जातं कारण ह्याच्यामध्ये पेशंटची सेफ्टी खूप महत्त्वाची असते, त्या प्रोसिजरची सेफ्टी असते, ती शस्त्र शस्त्रक्रिया बिनधोक पार पाडावी हा हेतू असतो.
हं. हं.
काय होतं, पोटामध्ये जर अन्न असेल तर त्याची जी उलटी झाली किंवा अन्नकण आपल्या उलटीद्वारे तो वोमिटस बाहेर येऊन जो छातीमध्ये गेला, ॲस्पिरेट झाला, गिळला गेला किंवा शिंका आल्या त्याच्यामधनं परत तो फुफ्फुसामध्ये गेला तर पेशंटला फुफ्फुसाची काम करण्याची क्षमता कमी होतं, स्पाझम होतं, म्हणजे फुफ्फुस आकुंचन पावतं, ते व्यवस्थित प्रसरण पावत नाही, त्याच्यामुळे जनरल अनेस्थेशिया द्यायला खूप प्रॉब्लेम येतो आणि पेशंटला थोडंसं निमोनियाची बाधा होऊ शकते.
हं. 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 अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि पेशंटला आपण काय करतो बेसिकली की श्वसन मार्गामध्ये नळी टाकतो आणि पेशंटला पूर्ण भूल देत असतो किंवा व्हेंटिलेटरवर ठेवत असतो.
अच्छा. हं, हं.
अशा वेळेला जर पेशंटनी उलटी केली, ती उलटी साठून राहिली तर आम्हाला ते कळत पण नाही की ते दिसत नाही व्यवस्थित, कारण ते अगदी जवळजवळ स्ट्रक्चर्स आहेत.
हां. अच्छा. बरोबर.
इसोफॅगस आणि ट्रेकिया ही खूप जवळ, म्हणजे श्वसन मार्ग आणि अन्नमार्ग ही खूप जवळजवळ, म्हणजे एकाच पडद्यानं ते वेगवेगळे केलेली स्ट्रक्चर्स आहेत.
बरोबर. हं. खरंय.
मग ते पेशंटची सेफ्टी ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाची असते.
हं.
अर्थात ही झाली जर अगदी इमर्जन्सी असेल आणि पेशंट फुल स्टमक असेल, म्हणजे पूर्ण जेवण केलं पेशंटनी, त्यांना तातडीनं सिझरसाठी घ्यायला लागतंय, मग अशा वेळेला आम्हाला भूल भुलीचं स्वरूप बदलायला लागतं किंवा काही असे मॉडिफिकेशन्स आम्हाला आमच्या सायन्समध्ये केले करायला लागतात की जेणेकरून ती म्हणजे पेशंटची प्रकृतीला सर्वोच्च प्राधान्य आहे आणि पेशंटची सर्जरी बिनधोक व्यवस्थित पार पाडावी, सर्जनला त्याच्यामध्ये कम्फर्ट असावा आणि पेशंटला आणि आम्हाला भूलतज्ञांनाही कम्फर्ट असावा, जेणेकरून आमचं लक्ष पेशंटच्या त्या मॉनिटरिंगकडे असावं, हाच त्याच्या मागचा हेतू असतो.
हं. ओके. बरोबर. हं. बरोबर. हं. बरं. बरं. अच्छा.
म्हणजे शक्यतो आपण पेशंटला उपाशी ठेवतो.
हां.
त्याच्यामध्ये क्रायटेरिया असे आहेत की सहा तास पेशंट पूर्ण उपाशी पाहिजे.
हं.
सहा तासा आधी त्यांनी थोडंसं पाणी घोटभर घेतलं असेल तर चालू शकतं, किंवा काही लोकांना काही गोळ्या चालू असतात, डायबिटीसच्या गोळ्या असतात, ब्लड प्रेशरच्या गोळ्या असतात, थायरॉईडच्या गोळ्या असतात, ह्या गोळ्या घ्याव्या पण लागतात.
हं.
मग थोडंसं गोडभर पाण्यामध्येच घ्याव्यात, त्यांनी अगदी फुलपत्रभर तांब्याभर पाणी पिऊ नये.
बरं. हं, हं.
आणि आठ तासापर्यंत चहा बिस्किट चालू शकतात किंवा दहा तासापर्यंत उपमा पोहे सारखं हलकं अन्न चालू शकतं.
अच्छा. बरं.
आणि अगदी पेशंटला जेवायचं असेल तर बारा तास तरी पेशंट पूर्ण उपाशी पाहिजे.
अच्छा.
नॉन व्हेजिटेरियनसाठी कमीत कमी चोवीस तास त्यांनी आधी बंद केलं पाहिजे, जर रोज नॉनव्हेज खाणारे लोक असतील तर.
बरं. हं, हं. खरंच अत्यंत चांगल्या प्रकारे याविषयीची माहिती आपण सांगितली. डॉक्टर, यानंतरचा पुढील प्रश्न माझ्या आपणास असा आहे की भूल देण्याचे काही वेगवेगळे प्रकार आहेत का आणि ते ऑपरेशनच्या कोणत्या वेळेला वापरली जातात?
हो, निश्चित. आपल्या सर्वसामान्यांना माहिती असलेलं शस्त्रक्रिया म्हणजे सीझर, हे आपण बऱ्यापैकी माहिती असतं, ऐकलेलं असतं.
अगदी.
त्यावेळेला आपण पाठीद्वारे पाठीत इंजेक्शनद्वारे एक छोटंसं औषध सोडतो आणि पेशंटला मग पोटाच्या खालच्या बाजूला भूलपणा येतो, पाय जड होतात, पायांना मुंग्या येतात, हालचाल करता येत नाही, ह्या अंगावरनं त्या अंगावर होत नाहीत आणि साधारणतः ही नव्वद मिनिटापर्यंत भूल चालते, तोपर्यंत सीझर बिनधोकपणे पार पडतं. हा झाला स्पायनल ॲनेस्थेशिया. हा खूप प्रचलित आहे आणि हा बऱ्याचशा ऑपरेशनला ह्याच प्रकारचा ॲनेस्थेशिया लागतो. मग बाकीच्या अपेंडिक्स असेल, हर्निया असेल किंवा पेरिॲनल सर्जरीज आपण म्हणतो, म्हणजे गुदद्वाराजवळच्या शस्त्रक्रिया असतील, फिशर असेल, भगेंदर असेल किंवा मूळव्याध असेल किंवा खालची पायाची फ्रॅक्चर्स असतील, पाया म्हणजे मांडीचं हाड मोडलं असेल, त्याच्या खालचं हाड गोट्याचं हाड मोडलं असेल, पायाची खालची बोटं गेली असतील, तर त्या ऑपरेशनलाही सर्रास स्पायनल ॲनेस्थेशिया नावाचा स भूल दिली जाते. ह्याला आपण रिजनल ॲनेस्थेशियाचा तो प्रकार आहे. नंतर काही ब्लॉक्स असतात, म्हणजे फक्त हाताच्या एका बोटाचं ऑपरेशन आहे तर आम्ही त्या लोकली त्या त्या भागामध्येच रिंग ब्लॉक देऊन त्या तेवढंच बोट बधीर करतो, जेणेकरून पेशंटला बाकीची संपूर्ण भूल च्या अंडर त्या शरीर देण्याची काही गरज नसते. हाताचं मेजर ऑपरेशन आहे त्यावेळेला आम्ही ब्रॅकियल प्लेक्सस म्हणजे मानेतल्या नसांना काही प्रकारचे इंजेक्शन देऊन तिथं आम्ही पेशंटला भूल देतो, जेणेकरून पेशंटचा तेव तेवढा हातच त्या शस्त्रक्रियेसाठी बधीर होऊन जातो, त्यांना काही दुखत नाही. हे असे ढोबळ ह्याचे प्रकार आहेत. मग बाकीचे स्पेशलायझेशन, सुपर स्पेशलायझेशन आमच्यामध्ये खूप आहे. पीडियाट्रिक ॲनेस्थेशिया म्हणजे अगदी पीडियाट्रिक न्यूनेट बाळांसाठी, न नवजात बाळांसाठी लागणारे ॲनेस्थेटिस्ट थोडेसे वेगळे प्रॅक्टिस करतात. काही मेंदूच्या ऑपरेशनला लागणारे न्यूरो ॲनेस्थेशियाचं डिपार्टमेंट आता चांगलं डेव्हलप झालं आहे. हृदयाच्या ऑपरेशनसाठी कार्डियक ॲनेस्थेटिस्ट आमचे खूप तयार झालेले आहेत. म्हणजे हे स्पेसिफिक आजारासाठी, कॅन्सरसाठी कॅन्सर ऑन्को ॲनेस्थेशियाचे डिपार्टमेंट डेव्हलप होत चाललेलं आहे.
श्रोते हो, डॉक्टरांनी भूल देण्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे याविषयी माहिती दिलेली आहे. कोणत्या ऑपरेशनच्या वेळेला ते कसे वापरले जातात याविषयीची देखील माहिती अतिशय छान पद्धतीने त्यांनी सांगितली. डॉक्टर, ऑपरेशन थिएटर सोडून भूलतज्ञांचा आणखी कोणत्या ठिकाणी उपयोग होतो?
हा, ज्यावेळेला आपण आपण ऐकतो की एखाद्या पेशंटचं C T scan, M R I scan करायचं असतं, त्यावेळेला पेशंटला त्या वातावरणाची भीती वाटते, त्या ट्यूबमध्ये पेशंट शांत निपचित पडत नाही. अशा वेळेला थोडंसं भुलीचं इंजेक्शन देऊन पेशंटला शांत करण्याचं किंवा झोपवण्याचं काम भूलतज्ञ करतात. म्हणजे ह्याला out of the operation theatre anaesthesia आपण म्हणतो. त्यावेळीचे टेक्निक थोडं वेगळे असतात, त्यावेळी लागणारी साधन सामुग्री किंवा इन्स्ट्रुमेंटेशन थोडं वेगळं असतं की जे त्या वातावरणाशी कम्फर्टेबल राहतं. नंतर पेशंटचा उपयोग अजून अतिदक्षता विभागामध्ये खूप होतो, कारण अतिदक्षता विभाग हा चालतोच मुळात भूलतज्ञ आणि फिजिशियन यांच्या संयुक्त जबाबदारी ती राहते आणि दोघांना एकमेकांचं नॉलेज खूप कॉम्पॅटेबल राहतं. I C यूमध्ये बरेच डिसिजन्स, बऱ्याच प्रोसिजर्स हे भूलतज्ञच करतात, जसं की मानेच्या शिरेतनं सलाईन लावणं म्हणजे नेक लाईन टाकणं, पेशंटला बेशुद्ध झाला पेशंट तर त्याला इंट्युबेट म्हणजे ट्यूब टाकून त्याला व्हेंटिलेटरवर ठेवणं, व्हेंटिलेटरचे सेटिंग्स तयार ठेवणं व्यवस्थित, आणि पेशंट नंतर शुद्धीवर आले की व्हेंटिलेटर कधी बंद करायचं आणि पेशंटला पूर्ण शुद्धीवर कधी ठेवायचं, हे निर्णय पण भूलतज्ञच त्यावेळेला घेतात.
अजून मी तुम्हाला सांगितलं की I C U नंतर पेनलेस डिलिव्हरी पण आपल्याकडं खूप आता प्रचलित होत आहे, की ज्यावेळेला नैसर्गिक पद्धतीनं कळा सुरू होतात प्रेग्नन्सीच्या, पेशंटला जाणवतं पण सगळं, पण दुखत काहीच नसतं. म्हणजे पेशंट किंवा तो रुग्ण त्या प्रसूतीगृहामध्ये कळा घेती आहे, तिची नॅचरल प्रसूतीची वेळ जवळ आलेली आहे, परंतु तिला काही दुखत नाही. ही खूप चांगल्या पद्धतीने गोष्ट आहे की जी पेनलेस डिलिव्हरी आपण इथं करतो. तर पेन क्लिनिकमध्ये म्हणजे जे जुनाट आजार आहेत, ज्या काही कॅन्सरसारखे आजार आहेत ज्याच्यामध्ये पेन खूप राहतं, कॅन्सर म्हणजे मोठे मोठे ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा काही भागामध्ये पेन राहतं, मग अशा वेळेला त्या भागातल्या नसांना आम्ही काही इंजेक्शन्स किंवा आमचे टेक्निक्स वापरून आम्ही त्यांना तिथं बधीर करतो, जेणेकरून तो भाग किंवा त्या भागातली वेदना ही कायमची दूर होते. म्हणजे ऑपरेशन थिएटर सोडून I C U, painless delivery, pain clinic, casualty, अपघात अतिदक्षता विभाग, नंतर आपत्कालीन विभागामध्ये सुद्धा भूलतज्ञांचा खूप उपयोग होतो.
डॉक्टर, यानंतरचा माझा पुढील प्रश्न आपणास असा आहे की वेदनाविरहित प्रसूती यामध्ये भूलतज्ञांची भूमिका नेमकी काय?
हा, वेदनाविरहित प्रसूती म्हणजे त्याला आपण पेनलेस डिलिव्हरी असं आता हा शब्द प्रचलित झालाय. ह्याच्यामध्ये काय होतं, भूलतज्ञ आणि स्त्रीरोगतज्ञ ह्यांचं हे एक संयुक्त जबाबदारी असते. ज्यावेळेला पेशंटला नैसर्गिकरित्या गर्भारपणाच्या किंवा बाळंतपणाच्या कळा सुरू होतात, त्या एका स्टेजला भूलतज्ञांना कॉल येतो की पेशंटची इच्छा आहे की मला पेनलेस डिलिव्हरी हवी आहे किंवा वेदनाविरहित प्रसूती हवी आहे. असे पेशंटचे वेगवेगळ्या कन्सेंट्स वगैरे झाल्यानंतर मग आम्हाला कॉल येतो. मग आम्ही पाठीच्या मणक्यामध्ये, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा मी स्पायनल ॲनेस्थेशियाच्या वेळी सांगितलं तसं थोडंसं वेगळ्या प्रकारची एक ट्यूब ठेवतो आम्ही आणि त्यातनं इंजेक्शन दिलं की पेशंटला नैसर्गिक पद्धतीने कळाही चालू राहतात आणि पेशंटला दुखत तर काही नाही. म्हणजे अशा पद्धतीने ती तिच्या मातृत्वाचा आनंद पूर्णपणे व्यवस्थित घेऊ शकते. म्हणजे हे डिलिव्हरी नैसर्गिक पद्धतीने होते, सिझरची गरज पडत नाही, नसेल त्याही वेळेलाही पद्धतीने होऊ शकते. आणि जर त्याच पेशंटला दुर्दैवानं सिझरला घ्यायला लागलं तर त्याच नळीतनं आम्ही अजून अधिकची इंजेक्शन देऊन लगेच पेशंटला सिझरलाही आपल्याला प्रिपेअर करता येतं.
वेदनाविरहित प्रसूती म्हणजेच पेनलेस डिलिव्हरी यामध्ये भूलतज्ञांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. डॉक्टर, जीवन संजीवनी प्रक्रिया अर्थात सी पी आर म्हणजे नेमकं काय, काय सांगाल?
सी पी आर हा आता सध्या अगदी परवलीचा शब्द झालेला आहे आणि ही कन्सेप्ट म्हणजे अगदी दोन पाच मिनिटात समजून सांगण्याजोगा नसून ह्याचा पूर्ण आपल्याला स्नेहल मॅडम एकदा एपिसोड करायला लागेल. आपण निश्चित लवकरात लवकर तो करूयात. तर सी पी आर किंवा जीवन संजीवनी प्रक्रियेमध्ये काय होतं की म्हणजे कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रत्येक वेळेला ती आपत्कालीन परिस्थिती हॉस्पिटलच्या दारात घडेल असं नाही किंवा प्रत्येक वेळेला तिथे डॉक्टर उपलब्ध असतील असं नाही. तर ज्या वेळेला अशी कॅज्युअलिटी येते किंवा मास कॅज्युअलिटी असते किंवा एखादा पेशंट पब्लिक प्लेसमध्ये बेशुद्ध पडतो, ठसक जेवताना बेशुद्ध पडतो किंवा स्विमिंग करताना बेशुद्ध पडतो किंवा हॉटेलच्या मधला एखादा पेशंट, म्हणजे असं कुठलंही कुठेही शाळेमध्ये टीचर असतील किंवा मंडईमध्ये, एखाद्या प्रार्थना स्थळामध्ये कुठेही एखादा आपल्याला कळतं की पेशंट किंवा एखादा माणूस बेशुद्ध पडलेला आहे, तर तो मृत तर झालेला नसतो पण आणि त्याला वाचवण्याचं खूप मोठं आपल्याला चॅलेंज असतं आणि तो त्याचा गोल्डन आवर असतो की ज्याच्यामध्ये त्याला आपण मदत करण्याची गरज असते. हॉस्पिटल दूर दूर असतात, अशा वेळी काही कळत नाही. मग काही ठराविक क्रिया असतात की ज्या एका पाठोपाठ एक व्यवस्थित सांगितलेल्या प्रोटोकॉलप्रमाणे केला की याच्यामध्ये बेसिकली काय असतं, हृदय बंद पडतं म्हणून पेशंटचा मृत्यू होतो. हृदय चालू ठेवण्याची प्रक्रिया म्हणजे आपल्याला सी पी आर म्हणतो आपण, कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन. मग ह्याच्या ह्याला आम्ही सी ओ एल एस सुद्धा म्हणतो आमच्या भूलतज्ञ भाषेमध्ये, compression only life saving technique. ह्या नॅशनल प्रोटोकॉल्स आहेत, म्हणजे आमच्या राष्ट्रीय भूलतज्ञ संघटनेने गाईडलाईन्स घालून दिल्या, त्याच आम्ही राज्य भूलतज्ञ संघटना करते आणि तेच आम्ही लोकल ब्रांचेस सुद्धा फॉलो करतो. ह्या अगदी सगळीकडे फिक्स प्रोसिजर्स आहेत. म्हणजे पेशंटला सपाट पृष्ठभागावर झोपवायचं, ह्या स्टर्न म्हणजे छातीच्या बोनखाली पेशंटचं हाड असतं म्हणून त्याच्यावरती आपण विशिष्ट पद्धतीने विशिष्ट जागी उभं राहून छातीवर सतत दाब देत राहायची, जेणेकरून आपण हृदय चालू ठेवण्याची प्रक्रिया ठेवायची. जर कोणी मदतीला असलं त्याला एकशे आठ नंबरला फोन करून ॲम्ब्युलन्स बोलवायला लावायची. त्याचे सुद्धा प्रोटोकॉल्स आणि गाईडलाईन्स अशा आहेत की जे आपण फॉलो केलं म्हणजे एकटा असेल तरी पण आपण पेशंटचा जीव वाचवू शकतो, एकाला दोघं जण मदतीला असेल तरी पेशंटचा जीव वाचवू शकतो. म्हणजे जो केवास होतो की चला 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 म्हणजे सगळेजण एकच काम करायला लागतात किंवा सगळेजण नुसतंच व्हिडिओ काढायला लागतात, हे असं न करता आपण ॲक्च्युली सी पी आरचं तंत्र शिकलं, जीवन संजीवनीचं तंत्र शिकलं तर पेशंटचा त्या ठिकाणी त्या व्हिक्टीमचा जीव वाचवण्यासाठी मदत होते.
अतिशय चांगल्या पद्धतीनं याविषयीची माहिती आपण दिली. भूलशास्त्राबद्दल कोणते समज आणि गैरसमज आहेत याविषयी काय सांगाल?
तर समज आणि गैरसमज हे व्यक्ती सापेक्ष किंवा परिस्थिती सापेक्ष राहतात, हा खूप सब्जेक्टिव्ह विषय आहे. पण एक मोठा गैरसमज आमच्या सायन्समध्ये आहे किंवा महिला मंडळांच्या मनात असतो, त्याची धास्ती असते की पाठीतनं भूल दिली की माझी पाठ मी म्हणजे आयुष्य आदू झालं, पाठ आदू झाली, असं हे अजिबात काही नसतं या गोष्टी. आणि ज्यावेळेला आपण भुलीचं इंजेक्शन देतो तर ती ही सुई असते ही अतिशय कितीतरी म्हणजे आपण दंडावरती इंजेक्शन घेतो त्याच्यापेक्षा अतिशय बारीक व्यासाची सुई असते ती. ती भूल देताना जी सुई वापरतो तर स्पायनल कॉर्ड किंवा मज्जारज्जू कट करत नाही, ते सेपरेट करून आतमध्ये जाते आणि इंजेक्शन सोडून व्यवस्थित बाहेर येते. म्हणजे कुठलीही त्याच्यामध्ये ड्युरा कट होत नाही किंवा मेन मज्जारज्जूचा भाग कट होत नाही. त्याच्यामुळे पाठदुखी जो समाजानं किंवा विशेषतः महिला वर्गानं जो पाठदुखी ह्या भुलीच्या इंजेक्शनला गुंतून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, हे असं काही होत नाही. पाठदुखीचे अनेक कारणं असतात, पोश्चरल असतात, तुमच्या हाडांची झालेली झीज असते, नंतर तुमची लाईफस्टाईल असते, तुमचे बाकीचे आजार असतात, तुमचं वाढणारं वय असतं, ह्या सगळ्यांमुळे पाठदुखी होऊ शकते. म्हणजे त्याचा आणि भुलीच्या इंजेक्शनचाच संबंध आहे असं काही नाही आहे. हा एक खूप मोठा गैरसमज असतो. दुसरी गोष्ट अशी की भूल झाली की मग पेशंटचं खूपच उलटा करत बसतो अमुक तमुक, तर तसंही काही नाही. पेशंट उपाशी असतात, आमची खूप छान इंजेक्शन असतात, आम्ही पोट रिकामं ठेवतो, त्यांच्या ॲसिडिटीची वर काम करणारे इंजेक्शन देतो, त्याच्यामुळे पेशंटला उलटी वळमळ काही होत नाही, डोकं दुखत नाही. नंतर ऑपरेशनमध्ये मला सगळं आठवेल का, ऑपरेशनमध्ये मला जाणवेल का, मला सगळं दुखेल का, हा एक पेशंटच्या मनामध्ये भीती असते. आता दोन प्रकारचा ॲनेस्थेशिया आहे. आपण मगाशी पाहिलं की स्पायनल ॲनेस्थेशियामध्ये काय होतं, पेशंटवरती जागाच असतो. आम्ही तर अगदी गप्पा मारत मारत त्यांच्याशी चर्चा करत ऑपरेशन करतो, म्हणजे पेशंटलाही त्याचा अँझायटी लेवल, त्याची भीतीची लेवल खूप कमी होऊन जाते. आणि ज्यावेळी संपूर्ण भूल दिली जाते त्यावेळेला पेशंट पूर्ण बेशुद्ध असतो, म्हणजे त्या झोपेच्या काळात काय झालंय, काय ॲक्टिव्हिटी झाली पेशंटला काहीच कळत नाही, काहीच आठवत नाही, त्याच्यामुळे तोही भाग नाही. म्हणजे ह्या अनेक ज्या समाजाच्या मनामध्ये असलेली भीती किंवा गैरसमज, म्हणजे बेसिकली हे हे ह्याला आपण एक्सपोज कधीतरी होतो. म्हणजे एखाद्याच्या आयुष्यामध्ये क्वचित एकदा ऑपरेशनची गरज पडते आणि त्यावेळेला भूलतज्ञांची गरज पडते, भूलसा भूलशास्त्र समजायची गरज पडते. तर रोजच्या रोज गोष्टी होत असतील तर लोकांना माहिती होत जातं. म्हणजे स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, हृदयरोगतज्ञ, हे सगळं डायबिटीसचे स्पेशालिस्ट, हे सगळं लोकांना माहिती, पण ह्याची एक्सपोजर एवढं नसल्यामुळे कळतच नाही काय चाललंय, म्हणून खूप भीती आणि अज्ञान ह्याच्या सायन्समध्ये आहे.
याविषयी अत्यंत विस्तृत माहिती आपण आम्हाला दिलेली आहे. डॉक्टर, आज जागतिक भूलशास्त्र दिन आहे, तर या दिनाचं औचित्यानं आपण कोणता मेसेज किंवा कोणता संदेश श्रोत्यांना द्याल?
सर्वतः मी आपल्या सर्वांना सतत आणि नेहमी उत्तम आरोग्य लाभो, आपली सर्वांची भरभराट होत जावो हाच सदिच्छा देतो, हीच प्रार्थना करतो. पण अशा प्रसंगी ज्यावेळेला तुम्हाला वैयक्तिक आयुष्यामध्ये किंवा कौटुंबिक सदस्यांच्या ऑपरेशनच्या वेळेला काही भूलतज्ञांची गरज पडली, भूल द्यायची गरज पडली, तर तुम्ही दोन मिनिटं अवश्य वेळ काढा, भूलतज्ञांशी ओळख करून घ्या, त्यांच्याशी गप्पा मारा, म्हणजे तुमचं टेन्शन खूप दूर होईल. आणि वार्तालाप केलं की काही भूलतज्ञांनाही तुमची कौटुंबिक माहिती किंवा आजाराची माहिती छान समजून जाते. हा एक मला तुम्हाला आवर्जून सांगण्याचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट की भूलतज्ञ हे काही टेक्निशियन नाही आहेत किंवा टेक्निकल त्यांचं नॉलेज नाही आहे, किंवा कुठला त्यांनी साधारण दहावी बारावीनंतर डिप्लोमा केला अशातला भाग नाही. बारावीनंतर पूर्ण सहा सात पाच सहा वर्षांचं एम बी बी एसचा अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केलेला असतो. नंतर ते एम डी करतात, पदव्युत्तर शिक्षण घेतात, तोही अभ्यास पूर्ण केलेला असतो. आणि मगाशी मी मेन्शन केलं तसं पीडियाट्रिक, न्यूरो, कार्डियाक, कॅन्सर ह्याच्या ॲनेस्थेशियासाठी लागणारं अजून स्पेशल फेलोशिप्स त्यांनी केलेले असतात. म्हणजे बारावीनंतर कमीत कमी पंधरा ते सोळा वर्ष आमचं अतिशय शिक्षण किचकट झालेलं असतं. म्हणजे हे अतिशय क्वालिफाईड डॉक्टर असतो, सुपर स्पेशालिटी स्पेशालिटी डॉक्टर असतो. तर ह्यांनाही तुम्ही अवश्य त्यांची नोंद घेत जा. तुम्हाला कधी भूलतज्ञ भेटले त्यांना ॲप्रिशिएट करत जा, त्यांना thank you म्हणा. कारण देवानंतर देवानंतर मानवजातीतील वेदना कमी करण्याचं काम फक्त भूलतज्ञ करतात. आणि ज्यावेळेला तुम्ही बेशुद्ध असता त्यावेळेला तुमचे सर्व सिस्टम जागृत ठेवण्याचं काम भूलतज्ञ करतात. हे तुम्हाला मी अवश्य सांगतो. म्हणून तुम्ही आपल्या डॉक्टरांबद्दल माहिती घेत जा आणि त्यांना ॲप्रिशिएट करत जा.
धन्यवाद madam, thank you.
Doctor, अतिशय चांगल्या पद्धतीने आपण संदेश दिलात, हा जरूर आम्ही श्रोत्यांपर्यंत पोहोचू. श्रोते हो, आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याला डॉक्टरांनी दिलेली आहेत. या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील किंवा आपल्याला काही शंका असतील, आपल्याला काही प्रश्न डॉक्टरांना विचारायचे असतील तर या संदर्भात आपण जरूर रेडिओ वसुंधराच्या माध्यमातून आमच्याशी संपर्क करू शकता. आपला नंबर आहे शून्य एकवीस बारा तेवीस पंच्याण्णव अठ्ठावन्न. हा कार्यक्रम कसा वाटला याविषयीच्या प्रतिक्रिया देखील आपण आवर्जून आम्हाला या नंबरवर कळवा. श्रोते हो, आज आपल्यासोबत BARAMATI तील प्रसिद्ध भूलतज्ञ डॉक्टर संजय खाडे आणि डॉ.सुजीत अडसुळ आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिले आणि जागतिक भूलशास्त्र दिनानिमित्त जनजागृती अभियान अंतर्गत एक विचारमंथन आज आपण या दोन्ही भूलतज्ञांसोबत केली आहे. BARAMATI भूलतज्ञ संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यानिमित्त BARAMATI भूलतज्ञ संघटनेचे देखील मी वसुंधरा वाहिनीच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. डॉक्टर संजय खाडे आणि डॉ.सुजीत अडसुळ आज आपण वसुंधरा वाहिनीच्या स्टुडिओमध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात आणि अत्यंत महत्त्वाच्या आणि छान अशा विषयावर आज आपण आमच्याशी बातचीत केली, त्याबद्दल वसुंधरा वाहिनीच्या वतीने मी आर जे स्नेहल आपले मनपूर्वक आभार मानते. भविष्यातील आपल्या वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देते. तसेच जागतिक भूलशास्त्र दिनानिमित्त आपणास आणि आपल्या संपूर्ण टीमला देखील वसुंधरा वाहिनीच्या वतीने आणि रसिक श्रोत्यांच्या वतीने शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
Thank you madam, thank you.